जीएसटी संदर्भातील या निर्णयांचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. सर्वसामान्यांना दिलासा देणाऱ्या जीएसटी परिषदेच्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सर्वसामान्य शेतकरी, व्यावसायिक क्षेत्रासह सर्व नागरिकांना दिलासा मिळणार आहे. यासोबतच जीएसटी परतावा करण्याची प्रक्रियासुद्धा जलद गतीनं होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे. अर्थशास्त्रज्ञ, व्यावसायिक, गृहिणी आणि सर्वसामान्य नागरिकांनी याबाबत आनंद व्यक्त केला आहे.
नवीन जीएसटीचं जे आता प्रपोजल येत आहे, यामध्ये पूर्णपणे मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. 18 आणि 28% जिथे जीएसटी होती, हे स्लॅब रद्द करण्यात आले. म्हणजे जुन्या काळामध्ये पहिले 4 स्लॅब होते, आता 2 स्लॅब राहते, 5 आणि 18चा. त्यामुळे मध्यमवर्गीयांना सरळ सरळ फायदा दिलेला आहे. मध्यमवर्गीयांना खूप चांगला निर्णय माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे.
मी स्वतः एक सलून व्यावसायिक असून माझ्या सलून साहित्यावर फार मोठा GST कर लागत होता. त्यामुळे आम्हाला साहित्य परवडत नव्हते. आता साहित्य परवडणार आहे आणि आमचा व्यवसाय अधिक भरभराटीत जाणार आहे.
शासनाने जो हा जीएसटीच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे, हा खरोखर कौतुकास्पद आहे. ते शेती उपयोगी ज्या काही वस्तू होत्या त्यावरील ह्या जीएसटी कमी झाल्यामुळे खरोखर जनतेला आणि शेतकरी बांधवांना, सर्वांना, गोरगरीब जनतेला हा जो निर्णय आहे हा खरोखर फायद्याचा राहणार आहे.